आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पारंपरिक पद्धतीनं कावड यात्रा उत्साहात पार पाडावी, आमदार पिंपळे. येथील परिसरात श्रावण महिन्यानिमित्त व सोमवारी निघणारी धार्मिक व पारंपरिक पद्धतीनं कावड यात्रा उत्साहात पार पाडावी असं आवाहन आमदार हरीश पिंपळे यांनी केलंय. नागपूर येथील लक्षेश्वर संस्थान इथं कावड यात्रेपूर्वी नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. शुभक्तांनी नियोजन करून यात्रा काढताना पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असंही ते म्हणाले. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार श्रीधर गुट्टे, दर्यापूर ठाणेदार सुनील वानखडे, ॲडव्होकेट अविन अग्रवाल, बांधकाम अभियंता राजेश नवलकार, डॉक्टर राजेंद्र नेमाडे, डॉक्टर विशाल एदवर, संजय गुप्ता, सचिन देशमुख, पत्रकार गजानन देशमुख, रामा हजारे, शिवाजी देशमुख आदी व्यासपीठावर उपस्थित होते. धार्मिक सणांमध्ये डीजेचा वापर करू नये, पारंपरिक पद्धतीनं वाद्य वाजवून सण उत्सव साजरे करण्याचं आवाहन उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी केलंय. मिरवणुकीदरम्यान कोणतेही शस्त्र सोबत आणू नयेत, वाद घालण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा ठाणेदार अजित जाधव यांनी दिलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार संस्थेचे अध्यक्ष राजू दहापुते यांनी केलंय. प्रतिनिधी श्याम वाळसकर, maharashtranewsmarathi, अकोला.
सर्व भाविकांना हीच विनंती करण्यात येते की त्यांनी शिस्तीचं पालन करावं. आपल्या उत्साहामुळं इतर दुसऱ्या कुणाही व्यक्तीला त्रास होणार नाही, कोणाच्याही दुसऱ्याच्या उत्साहामध्ये भंग पडणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. आणि कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत, मग ते ध्वनी प्रदूषणाच्या असतील, ट्रॅफिकच्या असतील, त्याचबरोबर इतर कुठल्याही असतील, तर त्याबाबत आपण सर्वांनी सजग राहावं. कोणत्याही प्रकारे कायद्याच्या तरतुदींचा, कायदेशीर बाबींचा भंग करू नये. जर आपण असा कायदेशीर बाबींचा जर भंग केला तर नाईलाजास्तव आपल्या सर्वांवर फौजदारी कारवाई करावी लागेल.
आणि तुम्हाला माहित आहे की आताच निवडणुका झाल्या होत्या, सरकार नव्यानं स्थापन झाली. आता जेव्हा अधिवेशन झालं याच्यावर हजारो कोटी रुपयाचे जे पुरवणी मागण्या त्या मान्य केल्या आम्ही. आणि त्याच्यातून आता जो विकास झाले थोडंसं, म्हणजे कारण शेवटी पवित्र सभागृह आहे, ते वरिष्ठ सभागृह आहे महाराष्ट्राचं, त्याची मान्यतेशिवाय आपण पैसे खर्च करू शकत नाही. तर आता आम्ही त्यांना मान्यता दिली आहे आणि जे थोडा ब्रेक लागला होता तो आता मोकळा होणार आहे.
भाऊ, एक प्रश्न, या कावड उत्सवात डीजे बंदी राहणार?
आम्ही विनंती केली आहे कावड यात्रांना की आपले पारंपरिक जे वाद्य आहे ज्याच्यातून लोकांना रोजगार दिला जाते, एक संस्कृतीचं दर्शन आपल्या याच्यात घडते, ते मोठ्या प्रमाणावर आपण वापरावं. आणि आज ध्वनी प्रदूषणाचा कायदा मोठ्या प्रमाणावर त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये चालू आहे. 55 डेसिबलच्या वर जर कोणी कावड यात्री डीजेचा आवाज करत असेल, कर्कसा आवाज करत असेल, त्यामुळे अनेक लोकांना परेशानी होऊन राहिलेली आहे. कोणाला कानाचा आजार झाला आहे, कोणाला अटॅक येऊन राहिला आहे, कोणाच्या घरातले भांडे हारून राहिले आहे. तर आता आम्ही विनंती केली आहे, 1 ते 55 डेसिबलच्या अंदर आपण आवाज ठेवा, नाही तर आपले पारंपरिक वाद्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करून संस्कृतीचं दर्शन घडवण्याचं काम यावेळेस कावड यात्रेच्या अध्यक्षांनी करावं, ही विनंती आम्ही या प्रसंगी केलेली आहे.